मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय किसान सभा. कॉम्रेड हेमलता लहानुकोम मॅडम, संचालिका, adivasi प्रगती मंडळ talasari. कॉम्रेड vinod nikole साहेब, आमदार, dahanu विधानसभा. माननीय सुनील भुसारा साहेब, माजी आमदार, विक्रमगड विधानसभा. माननीय डॉक्टर मोहनभाई पटेल साहेब, उद्योजक व माजी नगरपाल, मुंबई. माननीय हसुभाई ठक्कर साहेब, उद्योजक व समाजसेवक. माननीय अजितदादा नार्वेकर, उद्योजक व समाजसेवक. कॉम्रेड दामोदर वागदडा साहेब, सहसचिव, adivasi प्रगती मंडळ. कॉम्रेड रुपेश राणे, सचिव, adivasi प्रगती मंडळ सेवक. कॉम्रेड विजय खुलार, सहसचिव, adivasi प्रगती मंडळ. कॉम्रेड किरण गहला, संचालक, adivasi प्रगती मंडळ.